सावंतवाडीचं राजकारण म्हणजे केवळ इतिहासातील एक पान नाही, तर संपूर्ण शहराच्या अस्मितेचं प्रतीक आहे. शेकडो वर्षाच्या या राजघराण्यानं सावंतवाडीच्या संस्कृतीला, परंपरांना, सामाजिक धाग्यांना आणि विकासाला दिलेलं योगदान आजही तितकंच महत्त्वाचं आहे. या परंपरेला आणि ऐतिहासिक वारशाला सलाम करत पालकमंत्री नितेश राणे यांनी नुकतंच सावंतवाडीतील प्रचाराच्या शुभारंभाच्या वेळी राजघराण्याचा सर्वांनी एकत्र येऊन सन्मान करण्याचं भावनिक आवाहन केलं आहे. sawantwadi नगरपालिका निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदी भाजप उमेदवार राजघराण्याच्या श्रद्धाराजे भोसले यांना सर्वच राजकीय पक्षांनी बिनशर्त पाठिंबा देण्याचं नितेश राणे यांचं हे आवाहन विरोधी पक्षांनाच घेरणारं ठरणार आहे. नितेश राणे यांच्या या भावनिक आवाहनानं प्रचाराला ऊर्जा मिळाली असून सावंतवाडीच्या भविष्याबद्दल, तिच्या संस्कृतीबद्दल आणि राजघराण्याच्या प्रतिष्ठेबद्दल नागरिकांमध्ये नवा उत्साह जागा झाला आहे. सावंतवाडीची अस्मिता जपण्याची वेळ आली आहे आणि यात प्रत्येक नागरिकाची भूमिका तितकीच महत्त्वाची आहे. खरं तर सावंतवाडीकरांनी कोणत्याही राजघराण्यापलीकडे जाऊन या राजघराण्याला साथ देणं ही त्यांच्या संस्काराची, परंपरेची खरी ओळख आहे. दीपक केसरकर यांचे राजघराण्याशी जुने आणि निकटचे संबंध सर्वश्रुत आहे. या नात्याला साजेसं वर्णन करत त्यांनीही या निवडणुकीत श्रद्धाराजेंना स्पष्ट आणि निस्वार्थ पाठिंबा द्यावा अशी मागणी करत भाजपनं विरोधकांचीच कोंडी केली आहे. सावंतवाडीकरांसाठी ही निवडणूक फक्त राजकीय प्रक्रिया नाही, हा एक वारशाचा सन्मान आहे. अजून दोन दिवस शिल्लक आहे आणि त्या काळात शहरानं एकत्र येऊन बिनविरोधी विजयी करण्याचा निर्णय घ्यावा अशी भावना समाजात उमटत आहे. राजघराणं सत्तेच्या जोडीत आलं तर शहराचा विकास वेगानं होईल असंही मत मोठ्या प्रमाणावर व्यक्त होत आहे.